नमस्कार मित्रांनो, आपण आज राजगड या किल्ल्यावरती आलेलो आहोत आणि आपण एका तीन टोका आहे इथं, त्यातल्या एका टोकावरती आलेलो आहोत आणि तिथला हा एक मस्त व्ह्यू आहे, जन्नतचा दरवाजा टाईप. हे बा आपले कार्यकर्ते बसलेले आहे इथं वरती. हे सिद्धांत भाऊ वरती, सुमित भाऊ आणि आपले अथर्व भाऊ.
धमाल.
तर तुम्ही बघू शकता, कसं बघणार पण याला.
थांबा, पॉज करा, सेल्फी स्टिक लावा.
हां, तर आपण आता व्ह्यू कॅप्चर करण्यासाठी सुमित भाऊंची सेल्फी स्टिक घेतलेली आहे आणि इथून आता चांगला व्ह्यू दिसेल थोडा. हे बघा, वरती बघा कसा आहे दरवाजा. इसे कहते हैं जन्नत का दरवाजा.
हर हर महादेव,
हर हर महादेव,
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
महाराज की जय,
भवानी.
जय शिवाजी.
सह्याद्रीतील हा व्ह्यू बघा,
सह्याद्रीची भटकंती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आवर्जून फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
अशाच नवीन नवीन गोष्टी आम्ही घेऊन येऊ तुमच्यापर्यंत.
व्ह्यू बघा, व्ह्यू तुम्ही.
आता आपण तुम्हाला पलीकडच्या साईडचा व्ह्यू दाखवणार आहोत. हँड ओव्हर करण्यात येत आहे सिद्धेश साहेबांकडे.
मिस्टर सिद्धेश कुडेकर.
व्हिडिओ चालू आहे ना?
हे बघा, मागं आपल्याला दिसेल की सिंहगडाचं टोक दिसतंय मागं. आणि अजून जर इकडे गेला तर हा जो डोंगर आहे त्याच्या मागं तुम्हाला आपला कोणता होता?
तोरणा.
तोरणा किल्ल्याचं टोक भेटेल. आणि
सिद्धेश, थोडासा पुढून जन्नत का दरवाजा दाखवतो जरा व्ह्यू मस्त, पुढे हात करून.
हे पहा, अशीच पुढे नदी वाहत आहे.
हा बस.
अवैध अशी महाराजांच्या काळातील शिल्पकला.
सिंहगड क्लिअर दिसतोय इथं.
राजगड, राजगड कुठे? राजगड
हे काय राजगड?
आपलं रायगड, सॉरी, रायगड.
बंद करा आता.
रायगड आहे ना.